परभणी विधानसभा मतदारसंघाचे आज मतमोजणी झाली असून या मतमोजणीतून विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटील हे तिसऱ्यांदा विजयी झाले आहेत. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानसभेची ही हॅट्रिक साधलेली आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे उमेदवार आनंद भरोसे यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. या निवडणुकीमध्ये एकूण 2,30,424 मतं, त्याचबरोबर पोस्टलची 3,388 मतं होती. असे एकूण 2,33,812 मतांसाठी मतमोजणी प्रक्रिया आज संपन्न झाली. आता पाहूया आपण उमेदवारनिहाय मिळालेली मतं. शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर राहुल पाटील यांना 1,26,803 मतं मिळाली आहेत, ते विजयी झाले आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार आनंद भरोसे हे होते, त्यांना 92,587 मतं मिळालेली आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे श्रीनिवास सुरेशचंद्र लाहोटी यांना 986 मतं मिळाली. AIMIMचे उमेदवार ॲडव्होकेट इम्तियाज खान यांना 764 मतं मिळालेली आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार चकोर महामुनी सावित्री यांना 1779 मतं मिळालेली आहेत. बुलंद भारत पार्टीचे उमेदवार विजय आदिनाथ वरवंटे यांना 526 मतं मिळाली आहेत. अपक्ष असलेल्या ॲडव्होकेट अफजल बेग साहब यांना 146 मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार गोविंद रामराव देशमुख यांना 110 मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार शत्रुघ्न अवचार पाटील यांना 178 मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार दीपक बलराम शिंदे यांना 222 मतं मिळाली आहेत. अपक्ष तथा वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार नासेर शरीफ शेख यांना 5442 मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार अब्दुल पाशा अब्दुल गफ्फार कुरेशी यांना 113 मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार फारुख खान रऊफ खान यांना 228 मतं. अपक्ष उमेदवार मोहम्मद गौस झेन यांना 1733 मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार सूर्यकांत रोहिदास मोगल यांना 769 मतं मिळालेली आहेत. तर नोटाला 1355 मतं मिळालेली आहेत.